सर्व सद्गुरूंना माझा सादर प्रणिपात. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर श्रीमंत राजयोगी महिपतीनाथ महाराजांचं एका पदाचं निरूपण करण्यासाठी उपस्थित झाले आहे. मागच्या भागात आपण ऐकले, सद्गुरू नरहरीनाथ महाराजांनी महिपतीनाथ महाराजांना एक मोठा ढोल दिला होता आणि तो ढोल घेऊन ते ग्वाल्हेरीस आले होते आणि त्यांनी नाथ संप्रदायाचा प्रचार प्रसार केला आणि ते ढोलीबा म्हणून प्रसिद्ध झाले. आणि ते सखाराम केरसुणे हे जुने नाव, गृहस्थाश्रमी नाव सोडून महिपती या नावाने प्रसिद्ध झाले. नाथ महाराजांची पदं वेगळ्या वेगळ्या प्रकारची आहे आणि जवळजवळ 200 पदं मराठीमध्ये आहे. मी एक एक पदाचं निरूपण करण्याचा प्रयत्न करत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुकारश्चांधकारो हि ऋकारस्तेज उच्यते अज्ञानग्रासकं ब्रह्म गुरुरेव न संशयः. गीतेनुसार गु म्हणजे अंधकार असतो आणि रू म्हणजे प्रकाश. जो अज्ञानरूपी अंधकाराला दूर करतो तोच गुरु असतो. आज नाथ महाराजांचे पद जे घेतले आहे ते चांदणी ने चांदणे पाहता अनुभव आला कळून ग याचे निरूपण करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याआधी त्या पदात जे शब्द आले आहे त्यांची व्याख्या करणे आवश्यक आहे. त्यात जे शब्द आले आहे तुर्या अवस्था, उन्मनी अवस्था, अद्वैत, चांदणीचे चांदण्यात मिळून जाणे, त्यांचा आध्यात्मिक अर्थ वेगळा होतो. त्या चेतनेच्या चार अवस्था आहेत, ज्यामध्ये तीन संक्रमण अवस्था आहे. या चार अवस्था आहे. पहिली जागृती, दुसरं स्वप्न, तिसरी सुषुप्ती, चौथी तुर्या. तुर्या म्हणजे शांत चेतना. जागृतीचा अर्थ जागेपण होतो. स्वप्न आणि सुषुप्ती, सुषुप्ती म्हणजे झोप, या तिन्ही अवस्थांमध्ये सर्वांना माहिती आहे तिन्ही अवस्था आणि अनुभवाच्या पण आहे, कारण आपण रोज उठतो, स्वप्नही पाहतो आणि झोपतो पण. चौथी आहे तुर्या अवस्था. माझ्या मनाकडे आणि इंद्रियांकडे म्हणजे त्यांच्या व्यापारावर साक्षीत्वाने पाहणे, आणि ही अवस्था चित्स्वरूपाशी ओळख झाल्यावरच प्राप्त होते. याच्यामध्ये एक अवस्था आहे ट्रान्झिशन अवस्था म्हणतात. या तिन्ही अवस्थांमध्ये एक ट्रान्झिशन होतं, त्याच्यामध्ये एक उन्मनी अवस्था आहे. उन्मनी म्हणजे हा एक संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ मन नाही, मनाच्या पलीकडे किंवा विचारहीन स्थिती, निर्विचार स्थिती. योगिक तत्वज्ञानामध्ये ते चेतनेच्या दोन अवस्थांमधील संक्रमणाच्या स्थितीचे वर्णन करते. ज्या उन्मनीमध्ये योगी पूर्णपणे जागृत किंवा झोपलेला नसतो, म्हणजे न तो धड जागा असतो न तो धड पूर्ण झोपलेला असतो. हे जाणीवपूर्वक आणि बेशुद्ध विचारांच्या नमुन्यातील संक्रमण म्हणून देखील मानले जाऊ शकते. उन्मनी ही ध्यानाची अवस्था आहे. मन परमात्म्यात विलीन झाल्यानंतरची अवस्था, तिला उन्मनी अवस्था म्हणतात. उन्मनी व्यतिरिक्त संक्रमण अवस्था एक असते अजून, तिला अलादनी अवस्था म्हणतात. दिवा स्वप्न जो पाहतो, दिवा स्वप्न पाहणे, स्वप्न पाहणे आणि गाढ झोपेच्या दरम्यान ते पण आहे. आणि समाधी ही अवस्था गाढ झोप आणि तुर्या यांच्या दरम्यान असते. उन्मनी मुद्रा ही एक ध्यान साधना आहे ज्यामध्ये योगी विचारांपासून मुक्त स्थिती प्राप्त करतो. या मुद्रेचा सराव करण्यासाठी योगी आरामदायी आसनस्थ स्थिती निवडतो आणि डोळे उघडे ठेवून बिंदूवर लक्ष केंद्रित करतो. त्यानंतर चक्रांद्वारे जागरूकता मुकुटापासून खालच्या दिशेने हलवतो आणि डोळे हळूहळू बंद होतात. गौतम बुद्धाची मूर्ती आपण पाहिली असेल, ती मूर्ती बहुतेक वेळा याच अवस्थेतील असते, उन्मनी अवस्थेतील असते. आता द्वैत म्हणजे काय आणि अद्वैत म्हणजे काय हे शब्द पण त्या पदामध्ये आलेले आहे. द्वैत म्हणजे परमात्मा, जीवात्मा व इतर अचेतन विश्व ही परस्परांहून स्वभावता भिन्न आहे, म्हणजे ते हे वेगवेगळे आहे. परमात्मा आणि जीवात्मा वेगवेगळे आहे. अद्वैत या शब्दाचा अर्थ असा असतो, एकत्वाची भावना असणे, ब्रह्म आणि जग, जीव आणि शिव एकच आहे, ऐक्य होणे, एक दुसऱ्यात सामावून जाणे, दुजाभाव नसणे, एकरूप होणे, याला शिवशक्तीचे मिलन म्हणतात. आनंदाचा डोहात बुडणे ह्यालाच म्हणतात. ज्ञानगंगे सतरावीचे स्नान पण याला म्हणतात आणि ब्रह्मानंदी टाळी किंवा परमानंद यालाच म्हणतात आणि सोळी सुख असे पण म्हणतात. आता सोळी सुख, सुख म्हणजे नेमकं काय हे प्रत्येकाने आपलं आपलं वेगळं वर्णन केलं आहे. समर्थ रामदास म्हणतात, विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, समर्थ म्हणतात, पुढे म्हणतात की देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी. देहाचा संग सोडून देहातील झाल्यावर येणारी परब्रह्माची अनुभूती हेच सोळीव सुख असतं. देहाचा संग सुटल्याशिवाय आनंदाचा कंद असेल, आत्म्याचे म्हणजे परब्रह्माचे दर्शन होणार नाही. हे स्वरूपाचे दर्शन म्हणजे आत्मसुख होय. तेच खरे व तेच वास्तविक सुख होय. त्यालाच समर्थांनी सोळीव सुख असे म्हटले आहे. ज्ञानदेवांनी सुखाची व्याख्या वेगळी केली आहे. ते म्हणतात, आयुष्यातील सुखदुःखची मजशी का बाधा, जीवन नामक यज्ञातील या दोन्हीही समिधा, या जीवन नामक यज्ञामध्ये या दोन्ही समिधाच आहे, सुख आणि दुःख या समिधा आहे. किंबहुना सोये जीव आत्म्याची आहे, तेथे जे होय तया नाम सुख. म्हणजे जीवन आत्मा जिथे आत्मा आणि परमात्मा एकत्र होतो ते जेथे होय तया नाम सुख, त्याला सुख म्हणतात. तर हे ज्ञानेश्वरीत लिहिलेलं आहे. सुख हे मानण्यात नसून प्रत्यक्ष प्राप्तीत आहे. मानण्यात काय आहे तर ते समाधान. आणि तुकाराम म्हणतात, संत तुकाराम म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. म्हणजे समाधान असले म्हणजे सोळी सुख आपल्या आपच प्राप्त होते. पण हे सोळी सुख, खरं सुख प्राप्त या परमानंद प्राप्त करण्याकरता ओंकार साधना करावी लागते. ओंकार साधनेनी षटचक्र भेदनने कुंडलिनी जागृत झाल्यावर ते हे सोळी सुख प्राप्त होते. तेव्हा आत्म्याचे परमात्म्याशी मिलन होते, परब्रह्मदृष्टीस पडते. त्यासाठी सद्गुरूचा हात डोक्यावर असणे हे जरुरी असते व त्यांनी कानात ओंकार मंत्रनाद फुंकणे पण आवश्यक असते. त्याशिवाय हे होत नाही. आता ओंकार म्हणजे पुन्हा पुन्हा हा शब्दही येतो आहे, त्याचा पुन्हा एकदा विश्लेषण करत आहे. ओंकार म्हणजे अ उ म या तीन मात्रा आणि अर्धचंद्र ही अर्धी मात्रा मिळून 3.5 मात्राचा ओंकार होतो. मूलाधारमध्ये अ असतो, स्वाधिष्ठानमध्ये अ असतो, मणिपूरमध्ये उ असतो, अनाहतमध्ये म आणि विशुद्धमध्ये म. आज्ञा अर्धमात्रा असते आणि सहस्त्रदल अर्धमात्रेवरील बिंदू असतो. म्हणजे या साती चक्रामध्ये ओमचा ध्वनी समाहित आहे. आता आपण पदाकडे वळूया. चांदणीने चांदणे पाहता अनुभव आला कळून ग. हे जे पद आहे, महिपतीनाथ महाराजांनी कुंडलिनी जागृत झाल्यानंतर काय अनुभवले त्याचे वर्णन आहे. चांदणीने चांदणे पाहता अनुभव आला कळून ग, म्हणजे चांदणा ते सहस्त्रार उघडले, चांदणीने चांदणे पाहता एक दृश्य जे दिसले होते त्याच्यामध्ये खूप प्रकाश होता आणि चांदणी ते स्वतःला म्हणतात ते चांदणीने चांदणे पाहता अनुभव आला कळून ग. ते दृश्य पाहता बरोबर त्यांना अनुभव आला.
गेले चांदण्यात मी मिळून ग, म्हणजे मी चांदण्यामध्ये मिळून गेले. घरात भरले दारात भरले अंगण गेले भरून ग. घरात चांदणं भरून गेलं, दारामध्ये भरून गेलं, अंगणात भरून गेलं, इतकं चांदणं चारीकडे लखलख झालं. किती ठेवू जतन ग, किती ठेवू यास करून जतन करून ग, म्हणजे याला, या चांदण्याला मी कसं ठेवू, कुठे ठेवू. घेऊन पळते उलथून मागे पडते मागे पाहते फिरून ग. भिवून पळते म्हणजे पुन्हा पुन्हा चांदणं दिसतं आणि मी भिवून पळते, उलथून पडते, पुन्हा पुन्हा मागे येऊन जाते आणि मागे पाहते फिरून ग. कशी राहू आता धीर धरून ग, म्हणजे आता मला धीर धरवत नाही आहे, चांदणं मला लख्ख दिसून राहिलं आहे आणि मला धीर जराही धरवत नाही आहे. उगीच बसते नवल करते मुखात बोट घालून ग, म्हणजे उगीच बसले चुपचाप आणि तोंडामध्ये बोट घालून बसले, आश्चर्याने पाहत आहे. चांदणी पोटी चांद लपला दृष्टीस कैसा पडेल ग. चांदणीच्या पोटामध्ये चंद्र लपलेला आहे, तो माझ्या दृष्टी कसा पडेल. त्या रूपी लक्ष कधी जळेल ग, त्याचं स्वरूप मला केव्हा दिसेल. आणि चंद्र म्हणजे तेच परब्रह्माची तुलना केलेली आहे, ते मला केव्हा दिसेल. घालीन बोट फाडीन पोट सहज हाता चढल ग. मी पूर्ण आकाशाला बोट घालून फाडायचा प्रयत्न करते आणि चांदणीत लपलेला चंद्र मला दिसावा असं सहज हाताला दिसेल ग, असं त्यांना वाटत असतं. सद्गुरू कृपेने हे घडेल ग. आणि हे कोण घडवेल? सद्गुरूच हे घडवू शकतात, कारण ते त्यांची तर अद्भुत करणी असते, अघटित करणी असते, ते हे घडवू शकतात. करोनी राहीन मुक्याच ने दावीन आबोल बोल बोलून ग. चार वाणी असतात, परापश्यंती मध्यमा वैखरी. हे अबोल बोल म्हणजे जिथे काही बोललं गेलं नाही ती परावाणी, ती मी मुक्याने दाखवून देईन. महाकारणी तुर्या भुवनी झटपट घालून आसन ग. महाकारण शरीरेमध्ये तुर्याच्या घरात, तुर्या आता मी वर्णन केलं मागे, तुर्या म्हणजे काय, ही चौथी अवस्था आहे. त्या अवस्थेत मी झटपट घालून आसन ग, मी तिथे बसेन, आसन घालून बसेन. उन्मनीला गूज हे पुसून ग, उन्मनीला हे गूज पुसेन म्हणजे हे काय गुप्तज्ञान काय आहे हे मी उन्मनीला पुसेन. चिन्मय मोती घालून ज्योती पाहून चंद्रासी हसन ग. चिन्मय मोती म्हणजे पराचेतनेचा जो मोती आहे तो घालून मी ती ज्योती पाहीन आणि चंद्राला पाहून हसेन. म्हणजे ही कामना आहे, पण हे पुरवणार कोण? हे गुरुच पुरवणार आहे. त्याला मस्तकी घेऊन बसेन ग, म्हणजे तो चंद्र मला दिसला तर त्या चंद्राला मी माझ्या डोक्यावर घेऊन बसेन. तो मी एक झाले देख महातेज हे मिळून ग. तो आणि मी, चंद्र आणि चांदणी, मी दोघं मिळून एकच झालो. ते महातेज हे मिळून ग, म्हणजे जेवढं महातेज पसरलं होतं त्या स्पेसमध्ये चंद्र आणि चांदणी आम्ही दोघे एक झालो, म्हणजे ते द्वैत गेले सरून अद्वैत झाले, याचा अर्थ हा आहे. चांद चांदणी झाली मिळणी द्वैत गेले सरून ग. चांद आणि चांदणी यांचा मिलाप झाला, यांचं मिलन झालं आणि द्वैत म्हणजे जो वेगळेपणाचा भाव होता, जुदा भाव होता, तो त्याला सगळा विरून गेला, द्वैत सरूनच गेले आणि अद्वैत राहिले भरून ग, म्हणजे दोघांचे ऐक्य झाले, दोघं एकरूप झाले, दोघं शिवशक्ती एकरूप मिळून झाले, ते म्हणजे अद्वैत झाले. नरहरी कोंदण महिपती हिरकणी दडणी राहिला दडून ग. महिपती कोंदण म्हणजे सोन्याचं जसं अंगठी वगैरे असते त्याची जी खास बनवतो, खोळ बनवतो, ते नरहरीनाथ हे कोंदण आहे. आणि महिपती हिरकणी, महिपती त्याच्यामध्ये हिरकणी आहे, हिरा आहे. दडणी राहिला दडून ग, त्याच्यामध्ये तो महिपती हिऱ्यासारखा दडला. कुणाच्या कृपेनी? नरहरीनाथांच्या कृपेनी. चांदण्यात बसला दडून ग, तो चांदण्यात बसला म्हणजे चांदणी आणि चंद्रमा यांचं मिलन झालं, त्याच्यामध्ये महिपतीनाथ बसले म्हणजे महिपतीनाथ त्यांना परब्रह्म दिसले. हे सीधाचा सोपाचा अर्थ आहे. शहाणी समदल मनात उमदल अंतरी पाहीन खुलून ग. शहाणी समदल, शहाणी समजतीले आणि मनात उमजतीले, अंतरी पाहीन खुलून ग. मी पण शहाणी झाले आहे आणि मला सर्व मनात उमजलं आहे. मी माझ्या अंतरात या मनामध्ये, अंतर्मनामध्ये पाहते आहे आणि मला खुलून गेल्यासारखं वाटून राहिलं आहे, कारण ही जीवाशिवाची भेट झाली आहे. आणि महिपतीनाथ महाराजांना असा कुंडलिनी जागरणातून अद्वैताचा अनुभव आला हो, तो त्यांनी या पदात वर्णन केलं आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.